नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता रेशनविषयी एक मोठे अपडेट समोर आलेले आहे. कारण शासनाचा एक निर्णय होता बघा, 8/2/2017च्या या अधिसूचनेप्रमाणे ज्याला रेशन भेटतं त्यांनी आधार क्रमांक आणि तुम्हाला जे eKYC हे बंधनकारक करण्यात आलं होतं. कारण तुमचा आधार seeding असणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्याच संबंधी आता एक केंद्र सरकारने आपल्या राज्य शासनात एक पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी त्या पत्रात असं म्हटलं आहे की वेळोवेळी तुम्हाला यासाठी मुदतसुद्धा वाढवून दिलेली होती. तर बघा, आधार प्रमाणीकरण म्हणजे ज्यांना रेशनचं धान्य भेटत नाही, जे सार्वजनिक वितरण प्रणाली आहे त्यांच्यामार्फत जे धान्य वितरण केलं जातं आणि त्या धान्य भेटण्यासाठी प्रत्येक लाभार्थ्याचं आधार आणि KYC पूर्ण असणं बंधनकारक आहे. परंतु बघा, यासाठी शासनाने वेळोवेळी याची मुदतसुद्धा वाढवून दिलेली होती. परंतु आता एक पत्र केंद्र शासनाने राज्य शासनात दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं म्हटलं की दिनांक 30 जून 2025पर्यंत ज्या तुमचे कोणी लाभार्थी असतील सार्वजनिक वितरण प्रणालीचे, त्यांनी जर आधार प्रमाणीकरण आणि eKYC जर पूर्ण केलं नाही तर त्या लाभार्थ्यांना eKYC जर इनेबल दाखवलं नाही किंवा आधार इनेबल दाखवलं नाही तर त्यांचं रेशनसुद्धा बंद होऊ शकतं. अशा प्रकारचं त्यांनी शेवटची मुदत दिलेली आहे. यानंतर कोणतीही मुदत वाढवून मिळणार नाही. त्याच्यामुळं 30 जून 2025पर्यंत जे कोणी eKYCचे राहिले असतील किंवा आधार seeding करायचे राहिले असतील त्यांनी ताबडतोब आधार seeding आणि eKYC करायचं आहे. आता तुम्ही eKYC मोबाईलवरून सुद्धा करू शकता. जर कोणाला नाही समजलं तर त्याचा व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळे बघा, 30 जून 2025पर्यंत प्रत्येक लाभार्थ्यांनी ज्यांनी कोणी eKYC केलेलं नसेल त्यांनी तात्काळ eKYC करायचं आहे. कारण शासनाने तसे आदेश दिलेले आहेत. वेळोवेळी शासनाने मुदतसुद्धा वाढवून दिलेली आहे, परंतु अजूनही बरेच लाभार्थी यापासून वंचित आहेत. आता बघा, ज्यावेळेस 30 जून 2025पर्यंत जर तुम्ही eKYC केलं नाही तर रेशन बंद होऊ शकतं. आणि आता याच्यामुळे शासनात अडचणी काय येतात बघा, जर तुमचं सर्वांचा डाटा जर डाटाचं प्रमाणीकरण नाही झालं तर एक आधुनिकीकरण करायला तर त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी येत असतात. कारण यापासून बरेच शेतकरी असतील किंवा लाभार्थी असतील हे वंचित राहू शकतात. त्याच्यामुळे एक आधुनिक प्रकारचं एखादं काय तयार करायचं असेल, डाटा तयार करायचा असेल तर ते डाटा मिळवण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. त्याच्यामुळे त्याला सुद्धा खोडा निर्माण होत आहे. त्याच्यामुळे बघा, 30 जून 2025ला ही मुदत संपल्यानंतर 1 जुलै 2025ला राज्य शासनाने लगेच केंद्र शासनात जसा त्या प्रकारचा अहवाल पाठवायचा आहे आणि त्या अहवालानुसार पुढील आधुनिकीकरणाची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे जर कोणाचं eKYC आणि आधार प्रमाणीकरण राहिलं असेल तर 30 जून 2025पर्यंत लगेच तात्काळ eKYC आणि आधार प्रमाणीकरण करून घ्या. धन्यवाद.